राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाईकचं बटन दाबलं का? ओके. ऑल नोटिफिकेशन घंटी दाबली का? हां. आणि ध्यानात ठेवा, सबस्क्राईब केलं म्हणजे दिसलं असं नाही. हां, ती नवीन पॉलिसी आली आता, जे त्यातले जाणकार आहेत त्यांनी माझ्या माझ्यावर एक कृपा करावी, सबस्क्राईब आहे ते अनसबस्क्राईब करून टाका. लक्षात घ्या, सबस्क्राईब आहे ते अनसबस्क्राईब करून टाका आणि परत सबस्क्राईब करा, म्हणजे ते तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल. आता आपण आपल्या स्ट्रेट घटनेकडे जाऊ, स्टोरीकडे जाऊ. घरची बायको असून, घरी सगळी पोटाची सोटाची सोय असून काही जणांना वाईट नाद आहे की बाबा बाहेरची लय गोड लागायची. यांच्यासाठी मला थोडं आज बाग बनवावंसं वाटलं. हा, बाहेरची जाऊन लय स्वतःच्या बायकोपेक्षा देखणी नसली तरी त्यांना बाहेरची आवडती. नेमका काय विषय तुम्हाला इसकाटून सांगतो. हुबळी पश्चिम बंगालमधला जिल्हा आहे, ध्यानात ठेवा. आणि त्या ठिकाणी जुना दिल्ली रोड आहे, सुभाषचंद्र बोस कॉलनी, आणि या कॉलनीत घडलेली घटना आपल्याला आज बघायची. पंचवीस वर्षाचा तरणाबांड तरुण आहे, शुभ्रा ज्योती बसू, तिकडं आडनाव तसेच असतात. हा कंपनी कामगार आहे, वीस पंचवीस हजार पगार आहे त्याला, सगळे व्यवस्थित चाललंय. लग्न केलं, लग्न केलं पूजा नावाच्या मुलीशी. पोरगी एकदम चांगली. हा, आत्ता थंबनेलमध्ये दिसती ती ओरिजिनल फोटो, ती पूजा नवरा बायकोची फोटो येते, लक्षात घ्या. थोडीशी जाड, आता प्रत्येकाची एक ठेवण असते शरीराची. हा, याला लय चपका चवळीची शेंग पाहिजे होती तर बाबा ती संग लग्न करायचं नाही, दुसरी बघायची, तसंच राहायचं बिगर लग्नाचं. काय अनेकांची अशी परिस्थिती आहे की जेव्हा मुली चालून येत होत्या तेव्हा ह्याला हिरोईन पाहिजे होती, आता कशाची येत नाहीत, आता म्हणतो साळी सावळी असलेलं तरी चालेल. अशी परिस्थिती आहे बघा. एकदा ससा हातातून निसटला ना परत हातात फक्त दथुऱ्या राहतो, बाकी काय राहत नाही, ध्यानात ठेवा. वेळेची थोडं कॉम्प्रोमाइज करायला शिका. डुक्कर माहिती का, डुक्कर धडक द्यायच्या आधी दोन पावलं मागं सरतं कधी पण, त्यामुळे त्याला स्पीड येतं. जीवन कॉम्प्रोमाइजचं आहे. हा, तुम्हाला कुठेही दीपिका पदुकोण ठेवलेली नाही. मुलीचं संस्कार बघा, सगळं बघा आणि उरकून टाका. ही माझ्या म्हणजे तुम्हाला सांगणं आहे. पूजेची जी ध्येय यष्टी ज्याला आपण म्हणतो, जरा डबरी डुबरी जाडजूड खातेपित्या घरची असं समजा असतो, एखादा अंगावटा आपल्या आईवर पडलेली असती किंवा काय डिरी सुटलेली असती, थोडं चरबी असते अंगावर, अशा स्वरूपाची.
तिच्याकडं कमरा होता आणि याला कमराचा लय नाद, याला कशी नाजूक छत्तीस चोवीस छत्तीस अशी पाहिजे होती मनातल्या मनात बरं का. मग ह्या शुभ्रा ज्योती बसू वय वर्ष पंचवीस यांनी लग्न करतानाच तिच्याशी नाही करायचं ना, साधा प्रश्न आहे. यांनी काय केलं, तिथं डोकं दिलं, म्हणला मला पसंत आहे मुलगी, उरकून टाका, झालं लग्न. लग्न झाल्यावर ह्यो तपसाय गेला तर सगळीकडून गोल दिसायला लागली याला. हा, म्हणजे आता हाय जाड त्याला इलाज आहे का काय, मग आधी डोकं लावायचं ना, सगळीकडून जाडजूड असून ते आता त्या पदरी पडलं आणि पवित्र झालं काय त्याला. पण ती पूजा ही चांगलीच होती, त्याबद्दल वाद नाही. तिला जाणवायचं की नवरा माझ्या माझ्यावर मनापासून प्रेम करत नाही किंवा काहीतरी याच्या मनात सले जातील काही दिवस निघून, म्हणजे ॲडजस्ट करणारी पोरगी होती, समंजस पोरगी होती. आणि चांगल्या पोरी ही नेहमी अशाच पेताड खाताडांच्या गळ्यात पडतात. तुम्हाला सांग, मोकार रो बाप मोकार, गाड्या गोड्या सुद्धा इकून टाकल्या त्यांनी आता. आता गाडीवाल्यात मोटरसायकलवर, लय अवघड आहे लोकांचं. ही सगळं व्यवस्थित चाललं होतं. एक पंधरा दिवस झालं बा, हळदीच्या अंगाची नवरी घरी, ती पूजा बसू, तिचा नवरा शुभ्रा. त्या पूजाची एक मैत्रीण होती आणि तिचं नाव आहे शर्मिष्ठा. तिच्या दोघी मैत्रिणी बालपणातल्या, ती पण त्याच कॉलनी सोडून दुसऱ्या कॉलनीत राहायला होती आणि ती फोनवर एकमेकाच्या संपर्कात होती. तुला कुठं दिले ग, मला असं दिले ग. तिचं न लग्न दोन वर्ष आधी झालं झालं. ते शर्मिष्ठा म्हणली तुम्ही दोघंही जेवायला, आपल्या त्याला गडिंगणार म्हणतात न, लग्नाच्या आधी खायला येतात. आता पूर्वी लय असायचं सगळं बनवायची, टोपलं भरपूर असायच्या, गुळवणी असायचं. आता तसलं काय राहिलं नाही. आता पोह्यावर आली गंमत. हा, एवढं एवढं पोहे खायचं आणि जाऊन द्या गाडी, असे थोडं बदल चेंज होत गेला. पित्रंसुद्धा बघा, कढी बिडी सगळं पित्रात असायचं, दहा वीस पन्नास माणसं स्वयंपाक असायचा. आता क्वचित सिटीत तर वापरत, सिटीत तर एक कावळ्याला निवड टाक फेकला, विषय संपला पित्राचा तिकडं. पण गावाकडं सुद्धा जास्त प्रमाणात नाही, घरदारच पोळ्या खातं आणि एक पितूर जेवायला घालत्यात, डोक्याला ताण नाही. ब बदल होत चालला. हिथं आता परिस्थिती अशी झाली, ती म्हणली गडिंगणार खायला बा, शे गेले गडिंगणार खायला. गडिंगणार खायला गेल्यानंतर ती दरवाजा उघडला, आत गेले ही दोघं नवरा बायको, आणि ती होती एकटीच घरी, पोरं बिरं काय नाही, दोन वर्ष लग्नाला झालती. म्हणले दाजी दिसत नाहीत, पाहुणे कुठे गेले? शर्मिष्ठाने सांगितलं माझा थोडा रॉंग नंबरच लागला अगं, पण माणूस माझ्यावर लय प्रेम करणार नाही. म्हणजे काय झालं, ते थोडेसे अपराधिक प्रवृत्तीचे होते, अंमली पदार्थ विकणे, हा बरेच जण विकतात बघा, ते आतून चालू असतं. आता तर गावाकडं एक धंदा लय बोकाळला आहे तुम्हाला सांग. वाईन शॉपमधून क्वाटरी तुमच्या हात आपल्या हातबट्टी नाही, ती देशी दारू ही किटल्यांच्यात भरून नेत्यात, दुधाच्या किटल्यांच्यात, पोलीस पकड नाही म्हणून फुलवरून आणत्यात आणि ती आपलं गपचीप गपचीप विकतात. हा, पासष्ट रुपयाला मिळते, शंभर रुपयाला ठोकून. हा, दहा खापल्या, डोक्याला ताण नाही, साडेतीनशे छापलं, घरा शिरा खाऊन घरी ओके. असे लोक आहेत आता, चलू द्या. हा, पण कसं आहे माहिती आहे का, हा त्या जे दारू विकतो किंवा दारू खरेदी करतो ते ज्यावेळेस शंभर रुपये घालवतो ना त्यावेळेस बारकाल्या बारकाल्या त्याच्या पोरांना डोक्याला तेल नसतं. आता ऊसतोड कामगार बऱ्याच इतकी वाईट परिस्थिती आहे, एवढ्या थंडीत आपण चार चार गोदाड्या नऊ वाजल्याशिवाय बाहेर निघा ना, पाठ पाठाच्या गार वाऱ्यात उघडी नागडी ती पोरं पुरी त्यांची पाचटा उड्या मारत असतात. त्यांचा जीव नाही का, त्यांचा आत्मा नाही का, त्यांचा आत्मा काय म्हणत असं. हे ही जग कसं आहे बघा आता, असं ते ह्याला पुरी पडत नाही. एकदम काहीतरी आजार होणार, याचं दोन तीन लाख रुपये डॉक्टर लुटणार, ओके कार्यक्रम याचा होणार. इका दारू म्हणले दोन नंबर करीत होता माझा नवरा, ही शर्मिष्ठा म्हणली. दोन नंबर करता करता त्याच्यावर रेड पडली, बाहेर आला, ज्यांनी टीप दिली पोलिसांना त्याच्या यांनी वार केलं, झाला हाफ मर्डरचा गुन्हा, ती गुन्हेगार टाईपचं, त्याच्याशी हिचं लग्न झालेलं. आणले आता कुठे नाही ना, ते ज्याच्या वार केलं ते तो माणूस एक पंधरा वीस दिवसांनी मेला, झाला खून, खुनाच्या गुन्ह्यात परिवर्तन झाला गुन्हा. आता वकील म्हणतात बा दोन लाख भरल्यात, वकील म्हणतात आम्ही दोन एक वर्षात बाहेर काढू. म्हणून आता म्हणलं किती दिवस आत हे? नाही लग्न झाले चार पाच महिन्यात ते आत गेले बघा, पण ते बाहेर येणार येणार चालू आहे वकिलांचे प्रयत्न खुन्यांना सोडवायचे, अंधेरा कायम रहे, चलू द्या. आता अशी पार्श्वभूमी ही दोघं नवरा बायको बसलेली, दरवाजा उघडून ही जसं जाऊ सोफा सेटवर जाऊन बसली आणि त्या शुभ्रा पुरुष पंचवीस वर्षाचा, त्याची बायको पूजा वीस साडेवीस वर्षाची आणि तिची मैत्रीण ही शर्मिष्ठा. शर्मिष्ठाची जशी त्यांनी तलम तसला ती काय म्हणतात त्याला जागा गाऊन गाऊन, हा तो अंगाला चिकटलेला गाऊन बघितला आणि त्याचं ती फिगर बघितली, ही झालं ना येडं. पंधरा दिवसाची बारा दिवसाची पिवळ्या हळदीची बायको घरात आहे आपल्या, बघा ही झालं येडं. अर म्हणला काय माल आहे बुवा, एक नंबर माल आहे. हा ह्यो माल जर माझ्या बेडवर आला तर ते स्वप्नच रंगवायला लागलं बरोबर. त्या ध्यानात ठेवा, जेव्हा तुमच्या डोक्यात वाईट विचार येईल तेव्हा तुमचं वाईट लिहिला लिहायला सुरुवात होते कुठंतरी, डोक्यात ठेवा, वाईटाला वाईटच, हा सोपं नाही. म्हणला नाही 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 नाही, एक तर नवरा घरी नाही, इथं नाही, मग घरवाली बारवाली मी सांभाळू शकतो, फिरून फिरून आकाटा काय हरकत नाही. त्यांनी डोक्यात गेलं, ते पोहे खाल्लं, काय खायचं असेल ते खाल्लं, ह्यांनी निघाले माघारी.
नंबर मग बायकोकडून घेतला तिचा. दुसऱ्याच दिवशी फोन, याला झोप लागाना. हा, ही अशी परिस्थिती झालं की असं म्हणायचं की त्या व्यक्तीचं भरली पाहिली, हा त्याच्या अंत्यविधीची तयारी लवकरच करून टाका. हा, सगळं चांगलं होतं ना. याची बायको जाड डिरीची आहे म्हणून त्याला ती जर चपकास आवडत असन, कवळी चवळीची शेंगा आवडत असन, हे चुकीचं आहे, कारण ती दुसऱ्याची बायको आहे महाराज. मग त्याच्यात बी एक असो, त्या बायकोचा सपोर्ट आहे का बघा, त्या ह्याचा शर्मिष्ठाचा. शर्मिष्ठाला फोन केला, म्हणला मी तुमच्यासाठी काही करू शकतो, माझी बायको सुद्धा सोडू शकतो. म्हणले पंधरा दिवस लग्नाला झाले आणि बायको सोडू शकतो, तुम्हाला म्हणायचंय काय बाऊजी? मला असं म्हणायचंय की तुम्ही आणि फक्त तुम्हीच, बास, मला कळून चुकले, मी तुमच्या प्रेमात पुरता पागल झालोय, वेडा झालोय. आता काय याचं प्रेम आणि काय याचं काय, ही जोंबा झोंबीसाठी कार्यक्रम चाललेला याचा, काय याचं काय खरं आलंय ती लफडे, हंबी नंगा तुंबी नंगा, नंगा सारा जमाना, अशी पद्धत यांची. चलू द्या. म्हणली हे बघा आता काय, हे बघा काही सगळ्या रस्त्यावर पडल्या सगळ्या वाईट आहेत काय. हा, काहींची पायात चप्पल अशी फिटा असते नुसती, ध्यानात ठेवा. आणि स्त्रियांना आणखी अजून अजून एक दृष्टी देवान दिलेली ध्यानात ठेवा. जी चांगली स्त्री आहे ना तिच्या थरपावर राहत्या, पावर म्हणजे तिने जर चांगली काच काटून जर तळतळली बोटं मोडली ना तरी तुम्ही गाडी पडून डोफरं सोडली जाणार, ध्यानात ठेवा. असं बी असतं, हा सोपं नाही. भगवतीची ती बांगार सोंगार त्यांचा विषय सोडून द्या, त्यांना काय ते कुठे बी गेले तरी तीनशे तुकडं वर करत्यान, त्यांचा विषय सोडून द्या. पण चांगल्या स्त्रीची आदर आणि कदर करायला शिकलं पाहिजे. इथं काय झालंय, म्हणली तुम्ही जरा सुधरून बोला नाही तर बोलून सुधारा. म्हणलं काय झालं, माझं लग्न झालेलं आहे, मला एक नवरा आहे आणि डॅशिंग आहे, डेअरिंगबाज आहे आणि तो गुन्हेगार जरी असला तरी I love you, मी त्याला त्याच्यावर प्रेम करते आणि तुम्ही मला तुमच्या मैत्रिणीचा माझ्या मैत्रिणीचा संसार तोडायचा नाही, तुमची नीटनीटकी गाला, जाऊ द्या गाडी. छायला मला अवघड आहे बाबा, माझ्या तर ह्या तारुण्याचा अपमान आहे, माझ्या चुंगी सकट. असं नाही मग हो का, नियती जी आहे ना एक दोन संकेत शंभर टक्के देते, फक्त कॅच करता आला पाहिजे काय जर व्हायचं म्हणलं तर. हा नाही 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 म्हणला. मग बायकोच्या मामल्यावरून परतीचा एवढी पण सोन्यासारखी बायको घरात असताना याने तिचा फोटो घेतला, जुरायचा फोटो कर बघून जुरायचा, बेकार काम आहे, कोंबडं कसं जुरत असं तसं जुरायचं ती, ही अवघड आहे लोकांचं काय काय. मग ती परत फोन करायला सुरुवात केली. एकदा तो घरीच गेला, आलोय सहज चहा घेऊन जा म्हणलं, तुमचं तीन दरवाजा सुद्धा उघडला नाही. हा मोठ्या दरवाजाच्या बाहेर लोखंडी दरवाजा असतो, मग काय तुम्ही घरी कसे आला, घरी यायचं नाही, दरवाजा सुद्धा उघडला नाही, चहा बी काय नाही, आणि माझ्याशी बोलायचं नाही. त्या आईला म्हणलं आता तर घोर अपमान माझ्या सकट माझ्या चुंगीचा. परत घरी आला, बायकोला म्हणलं हे बघ ही मला काय टेन्शन मला लय आलंय आणि मला तू काय त्रास देऊ नको, मला एखादा दुःखी गाणे लावायचं ना ऐकत बसायचं बरं का. ती बायको म्हणजे आली काय रॉंग नंबर लावला काय आपला, ही अवलाद आहे ना, मी असताना इकडं कसं काय करती ते. कारण त्या मैत्रिणी तिला फोन करून सांगितलं की तुझ्या नवऱ्याला सांभाळ आणि जास्त इश्यू होऊन देऊ नका या गोष्टीचा, त्याला सांभाळ. नाही हिच्यात ह्याच्यात बदल नाही, हिने खासकावला त्याला. मग बायको आहे ती शेवट म्हणली लाज शरम लज्जा काय आहे का नाही, आबरू इज्जत. हां समजा मी समजू शकते मग मंत्र्या संतांनी सोडून दिली, कमीत कमी तुम्ही माणसं आहे, सर्वसामान्य माणूस आज मंत्र्या संत्र्यापेक्षा ग्रेट आहे, ध्यानात ठेवा. कारण ती जे खातं ना ते स्वतःच्या कष्टाचे खातं, स्वतःच्या रक्ताचं पाणी करून खातो, तो माणूस ग्रेट आहे. हा बाकी बंगऱ्या मुंगऱ्यांचा आपल्याला काही घेणं देणं नाही. मग ती म्हणली तू सोडून दे बा नाथ. मला नाही नाही मी एक वेळ तुला सोडीन पण तिला सोडायचं नाही चायला असं मला तिची अक्कल बंद. मग तेवढ्यात गुरुवारचा दिवस होता आणि एंट्री तर झाली बा डॉनची, तुरुंगातला डॉन बाहेर डायरेक्ट. हा ह्या नवरा बाहेर आलाय, ती एवढं यंगराट होतं तुम्हाला सांगतो ते आरोपी. हा आणि त्याला कसं सहन होईल, शो काय थांबायचं नाव घ्यायना. तब्बल सोळा दिवस ह्यांनी रोज फोन, तिने नंबर चेंज केला तरी फोन. एक दिवस डॉननी तिच्या नावावरच फोन उचलला, so direct I love you. याला काय सुधारणा कोण आहे बा ह्यो, हा या असं आहे जरा, तू काही कर पण मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मा तुझ्या लय प्रेमी आमकं तमकं. याने फक्त ऐकून घेतलं. बायकोला पुढं ती शर्मिष्ठाला आणले, म्हणजे काय विषय मला खरं कळलं पाहिजे, मा मी तुरुंगात गेला लफडं केलं काय तो मागं, म्हणले अजिबात नाही, ही माझी मैत्रिणी तिचा नवरा आहे, मला लय त्रास देतोय बघा, तो असा करतोच करतो हो हा हा त्याच्या घरी गेला, ते दोघं नवरा बायको घरीच. हा खानखनीत एक वाजावली. हा त्यांचं ते खतरनाक कार्यक्रम असतो, खबरदार माझ्या बायकोला कधी फोन केला तर. हा मायेची गाठी सोडून दिला, आला आणि आमचा तुमचा काय संबंध नाही म्हणला. परत घरी आला, शर्मिष्ठा म्हणली आता तो त्रास द्यायचा नाही ना, काय नंबर बिंबर बदलायची गरज नाही म्हणला, मोगलाई माजली का इथं म्हणला, मी आहे ना, तू काळजी करू नको, फोन बिन दोनच नंबर चालू ठेव. यांनी मेसेज करायला सुरुवात केली नंतर ते यायला ही बरं तर आहे का, ही बघा कसं असतं लोकांचं. शेवट त्या शुभ्राची बायको जी आहे पूजा, ती एक, आणि ही दोघं नवरा बायको, तो डॉन एक आणि तीन नंबरला ही शर्मिष्ठा. तिघांनी असं ठरवलं की ही काय ऐकण्यासारखं दिसत नाही, यांचा खपव आता बघा मार. एक महिन्या लग्नाला झालेली मुलगी बायको तयार झाली नवरा मारायला ह्या तिघांच्या मदतीने, कारण ही काय ऐका ना, एवढा टोकाचा विचार मला वाटतं नव्हतं गेला पाहिजे. याला थोडं बांधून बिंधून खालून वरून मिरचीचं पाणी बिन टाकायला पाहिजे होतं थोडा, असं काहीतरी करायचं बा त्याला, किंवा पोलीस स्टेशनचा पर्याय होता, आत घालून कुदालला असता तरी तो ओके होता. बरीच जण पोलीस स्टेशनला ओके झाल्या तुम्हाला सांगतो. हा आमच्या जोडीदाराचा मेवना पोस्को अंतर्गत कारवाई झाली अहिल्यानगरमध्ये, मित्रन बित्रन ती स्टेटस बिटस खतरनाक होती त्याची.
अटक केला, दोन अडीच महिने आत होतं. तुम्हाला सांगतो काय त्याला पोलिसांनी जादू केली आपल्याला माहिती नाही, पण बाहेर आल्यावर ना गड्याला जोडीदार मित्र हे बघितले ना आणि ते स्टेटस तर विसरूनच गेला गडी. पण प्युअर तुम्हाला सला मान टाकूनच आहे. नको हे नको, सुधारले आहे सुधारले पाहिजे. त्या का पोलीस स्टेशन सुद्धा आभार के आभार मानलं पाहिजे. असा विषय लोकांना कळत नाही, तिथे गेल्यावर कळतं. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे काय र रट्टे म्हणजे काय असतात. हा बरेच लोकांना माहिती नाही. बाहेर असं उन्हाडक्या करत फिरायला आईबापाच्या पैसे त्याला लय बरं वाटतं, पण एकदा तिथून आला ना, हा मांडव वारा कसा असतो, जो मांडव वाऱ्याकडून आला ना डायरेक्ट न्यूज तर सुट्टी नाही संसारातून त्याची. तसाच प्रकार. तिघांनी खपट ठरवलं. एक मे दोन हजार बावीस या दिवशी घरी बोलून घेतला. आता तिने बोलावले म्हणलं की तो पन्नास मरणाच्या काढलं, हा खुश, कारण यांची वरलीच होती. तुम्हाला सांगतो ही गेलं बिचाऱ्याला जेवण सुद्धा हो नाही मिळालं. चिकन आणून ठेवलं होतं त्यांनी, पण आणि शी तिथं गेली ती आधी, हा कामावून सुटल्यावर आला तिथं संध्याकाळचा. तो म्हणला झालं गेलं विसरून जा. तो डोन खांब्या घेऊन आले बा, बसले दोघं जण. नुसतं सुपन आळणी तर नुसतं चाकण्याला होतं. एवढा कचकटून याला पाजला तो फक्त नाईन्टी ओके. हा एक दीड क्वार्टरच्या पुढे याला बाऊ कळाना रशी कळाना काहीच कळाना. हा म्हणला मुतायला मुता हा जाऊ म्हणला, मुतायला जाऊ सगळीकडे जाऊ. त्यानं मुतून आणला. त्याच्या घराच्या पाठीमागे एक शंभर फुटाचे अंधार व्हायची वाट बघत होते, कारण अंधार झाल्यावर लांबच्या लोकांना आपण काय करतोय दिसत नाही. तिथं वीटभट्टी होती, त्या वीटभट्टी रचलेली असते बघा, दग असते तिथं. त्या ठिकाणी नेला, एवढा एवढा नऊ दहा इंचाचा सत म्हणजे चाकू त्यो त्या इटभट्टी पैसे नेला. इतकं बेकार नरड कापलं तुम्हाला सांगतो. ती गुंडायचे त्याला काय बा, मारना मारना उसने दे काय, हा त्याला काय असं बेकार कापलं. <coughs> बिचार ह्या नादापायी काही न करता मेलो. हा अखिल भारतीय ठोकेकर संघटनेने विशेष दखल घेतली पाहिजे. लुखे संघटना वेगळीची कॉलेज भोवतालची, त्यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की सगळेच गोगलगाय नसत्यात. एखादा विच्चू असतो ते बी त्याला विष पण असतो, डंक असतो, खाखाना करून टाकतो. हा त्याची ताकद असती, आत राहीन पण जीवच घेईन, अशी पण यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. मेलं तिने चपाई काही न मिळता, जेवलं सुद्धा नाही. तिघांचा समान, दोन लेडीज आणि तो डॉन, तिघांचा समान सहभाग याच्यामध्ये. मुंडकं कापून प्लॅस्टिकची कॅरी बॅग होती, कपड्याच्या साडीला प्लॅस्टिक मिळते बघा ती, त्याच्यात ती मुंडकं भरलं, लोक बघत्यान म्हणून ती मुंडकं अडकावलं मोटरसायकलला, डायरेक्ट गडी नदीत, नदीत मुंडकं टाकून दिलं, पाणी होतं.
धड तिथंच पडलेलं, धड तिथून उचललं, नाली आहे त्या नालीत टाकलं. आता श्रीरामपूर पोलीस स्टेशनच्या अंतरातला विषय तिथला. सकाळच्या पहाटे धड दिसल्यावर दोन तारखेला दोन मेला म्हणले जमला आता, काढली बॉडीवर. कोण आहे कोण आहे, टॅटू आता एक ओमलेलं होतं त्याच्या हातावर, त्याच्यावर हे केली. मग तुम्हाला माहिती आहे आरोड वरोड ती दाखवायला असतं सगळं. पोलिसांनी डोकं असं लावलं की फक्त त्याच्या संबंधित जी लोकं आहेत, त्याचा मोबाईल बाकीचे नो ह्याचे दोन तीन दिवसाचे आठ दिवसाचे कॉल डिटेल्स तपासले तर सगळं क्लिअर डाटा आला बाहेर. बायको ह्याची आहे, पण ह्याच्या बायकोला फोन न करता हा जास्त फोन हिला का करतोय, काहीतरी विषय. लगेच तीन ताब्यात घेतले, तिघांनी बी मग लगेच कबुली जबाब दिला. अशा प्रकारे एका वासनांत आणि कसं जगावं नाही अशा माणसाची कथा ही गेला. त्याच्यातून शिका तुम्ही, इतिहास इतिहासासारखा शिक्षक नाही तुम्हाला सांगतो, त्यातून शिका आणि कमीत कमी आपली बायको ही सर्वश्रेष्ठ समजून चाला. हा, तुम्ही ते बायकोचा कटाळा आला ना, पॉन्ड्स बंद करा, लॅक्मे वापरा, पावडर चेंज करा, ध्यानात ठेवा तुम्ही. हा, सेंट चेंज चेंज करा. लय तुम्हाला वाटतंय ना तिच्या ज्या कलरच्या साड्यांचा तुम्हाला राग येतोय ना, तुम्ही जाऊन द्या दोन चार हजार रुपये वेगळ्या कलरच्या साड्या आणा, प्लेन साडी आणा, पिंक साडी आणा, कसली आणा पण आणा. हा, पण बायकोशिवाय पर्याय नाही, बाहेरचं काही खरं नाही. एवढं जरी तुम्ही शिकला ना, लय दुधात साखर पडली तुम्हाला सांग. रामकृष्ण हरी माऊली.